लक्ष्मी निवास या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की आता व्यंकी आणि आरती जयंतच्या घरी आलेले असतात. जान्हवीने त्या दोघांना नवीन लग्न झाल्याबद्दल जेवायला आणि घरी राहायला बोलवलेलं असतं. जयंतला हे सर्व आवडलेलं नसतं, पण जान्हवीसाठी तो सगळं तयार झालेला असतो. ज्यावेळेस आरती आणि व्यंकी येतात त्यावेळेस जयंत नाटक करतो की त्याला चक्कर येत आहे आणि म्हणून तो बेडरूममध्ये झोपलेला असतो. त्यानंतर आरती म्हणते की मी त्यांच्यासाठी गरमागरम असा काढा बनवते ज्याने जयंतरावांना एकदम बरं वाटेल. त्यानंतर आरती काढा बनवते आणि व्यंकी तो काढा घेऊन जयंतला द्यायला त्याच्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर जयंत तो काढा पितो आणि तो त्याला ठसका लागतो. त्यानंतर जयंत व्यंकीला म्हणतो की माझ्या कपाटातून नॅपकिन घेऊन ये. जयंतचा ह्यामागे नक्कीच काहीतरी प्लॅन असतो. जयंतला व्यंकीला खूप मोठी दुखापत करायची असते. त्यानंतर ज्यावेळेस व्यंकी कपाट उघडतो त्यावेळेस त्याला त्याच्या कोटला जी बटणं असतात ती बटणं व्यंकीला आठवतात. व्यंकीला ज्यावेळेस मोठ्या विहिरीमध्ये ढकललेलं असतं जयंतने त्यावेळेस व्यंकीच्या हातामध्ये काही काळी बटणं राहिलेले असतात. काय आता व्यंकीला ती बटन आणि या बटनांचं कनेक्शन सुचणार का? आणि मागणं जयंत व्यंकीला पाहत असतो. काय आता जयंत व्यंकीला दगाफटका करणार का आणि तो कपाटामध्ये त्याची बोटं किंवा हात अडकवणार असं आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहायला मिळणार आहे. जयंतला व्यंकी अजिबात आवडत नाही. व्यंकी हा जयंतनी विश्वास ठेवलेली शेवटची व्यक्ती असते. अगोदर जयंत आणि व्यंकी यांची खूप चांगली मैत्री असते, परंतु व्यंकीने असं काहीतरी केलेलं आहे ज्यामुळे जयंतचा खूप मोठा विश्वासघात झालेला असतो. त्याच्यामुळं जयंतचा आता व्यंकीचा खूप मोठा तिरस्कार करत असतो आणि त्यामुळेच जयंत आता व्यंकीला दुखापत करणार असतो. हे आपल्याला येणाऱ्या भागामध्ये नक्कीच पाहायला मिळेल.